कोकरे महाराज त्यांच्या भाषणातून बोलले, मी अमुक समाजाच्या विरोधात नाही, मी आहे. अहो, एकाच समाजातली लोक कशासाठी करतात हे सगळं? कुठेही काय झालं, आमच्या मुली पळवल्या जातात, आमच्या गायी पळवल्या जातात, आता जमिनी पळवायला लागलेत. मध्ये कायदा आला का नाही म्हणे, ब- ब- कुठली कुठली ती जमीन वक्फ बोर्डाची. अरे उद्या कुठल्या जमिनी तुम्ही वक्फ बोर्डाच्या जमिनी सांगाल? आता मी सांगतो उद्या त्याच्या मुंबईला हाजी अली आहे ना, ती आमचीच आहे, आमच्या संस्थेची आहे. माझ्या आजोबांनी घेऊन ठेवली होती, पेपर बनवायला विसरले. देशील काय? जास्त नाटकं केली तर घेऊन टाकणार. अरे ऐकून घेतोय म्हणजे काय, काही करत राहणार तुम्ही लोक? अरे सहन करतोय, नाही नाही आपलं हिंदू कसं आहे सगळं बिचारा हे आहे ना, सगळं सहन करणार आहे. कोणी सांगितलं तुम्हाला? आमच्यासारखे पण आहेत.